नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. मजूर भरून जाणारी ॲटो उलटली, बारा मजूर किरकोळ जखमी, टायर फुटल्याने घडली घटना. रब्बी हंगामातील हरभरा पिकाची कापणी करून आंतरजिल्ह्यातून स्वगावी ॲटोच्या सहाय्याने परतत असताना अचानक ॲटोचा टायर फुटल्याने ॲटो अनियंत्रित होऊन पलटली. ही घटना दिनांक अठरा मार्च रोजी सायंकाळच्या सुमारास वडसा महामार्गावरील सोनी सावंगी दरम्यान घडली. या घटनेत बारा शेतमजूर किरकोळ जखमी झाल्याची माहिती आहे. कांता दादाजी वाडई वय पंचावन्न वर्षे, हर्षलता नानाजी गावतुरे वय पंचावन्न वर्षे, वर्षा राकेश पांचलवार वय सदतीस वर्षे, सुरेश गणपत मैंद वय एकोणसाठ वर्षे, टिकवळू गावतुरे वय पासष्ट वर्षे, प्रियंका हरिचंद्र प्रधान वय तीस वर्षे, प्रमिला सुदाम वसाके वय अठ्ठेचाळीस वर्षे, उर्मिला संतोष लेंगुरे वय सदतीस वर्षे, देवीदास राजेश्वर वसाके वय सदतीस वर्षे, पूनम पुरुषोत्तम वसाके वय तीस वर्षे, पुरुषोत्तम गजानन वसाके वय पस्तीस वर्षे, सर्व राहणार सोनी व निराशा जितेंद्र जेंगठे वय एकोणतीस वर्षे, राहणार मोजरी, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली अशी घटनेतील जखमी मजुरांची नावे आहेत. प्राप्त माहितीनुसार लाखांदूर तालुक्यातील सोनी व परिसरातील काही मजूर चना पीक कापणीकरिता नागपूर जिल्ह्यात गेले होते. तिकडची कापणी पूर्ण करून ते मजूर एम एच छत्तीस तेहतीस चौसष्ट क्रमांकाच्या ॲटोतून वडसावरून स्वगावी सोनी येथे येण्यास निघाले. दरम्यान वाटेत सोनी सावंगीजवळ अचानक तीन चाकी ॲटोचे टायर फुटले आणि ॲटोने पलटी घेतली. त्यामुळे जवळच असलेल्या काही लोकांनी भ्रमणध्वनीद्वारे रुग्णवाहिकेला बोलाविले आणि रुग्णवाहिकेतून त्या जखमी मजुरांना वडसा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेत ॲटोतील बारा मजूर किरकोळ जखमी झाल्याची माहिती आहे. या अपघातानंतर देसाईगंज पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली.